नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील डोंगरगाव येथे ईद मिलन शीरखुर्मा दावत कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष मुश्ताक पठाण यांच्या घरी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे jalana लोकसभा उमेदवार prabhakar bakale यांची प्रमुख उपस्थिती होती. या ईद मिलन कार्यक्रमास विविध पक्षाचे, संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी जालना लोकसभेचे उमेदवार prabhakar bakale यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी एक मध्यमवर्गीय धनगर समाजाच्या मुलाला उमेदवारी देऊन जो विश्वास टाकला तो विश्वास सार्थ ठेवू. त्यांनी मुस्लिम समाजालाही विनंती केली आहे की मुस्लिम समाजामध्ये ईदी देण्याची प्रथा आहे, ईदी म्हणून मला भरघोस मतदान करावे अशी विनंती केली.
महिन्यामध्ये आपण ज्या अर्थाने एका ठिकाणी येतो तर आपल्याला ह्याच पवित्र महिन्यामध्ये एक दुसऱ्याकडे ईदी मागण्याची ही मुभा आहे. तर मी तुमच्याकडनं, प्रत्येकाकडनं आज माझ्यासाठी तुमचं व तुमच्या नातेवाईकाचं एक एक मत म्हणून मी तुमच्या गावामध्ये ईदी मागण्याला आलेलो आहे. जर काढला तर माझ्या नावावर फक्त 11 गुंठ्याचा मी मालक आहे. माझ्या घरी येऊन जर तुम्ही माझं घर जर तपासलं, आजही माझं घर 550 स्क्वेअर फुटचं आहे आणि त्याच्यावरही पत्र आहे मित्र. मग आता विचार करा, एक सर्वसामान्य धनगराच्या पोराची लढाई, ज्याचा बंगला 1 एकर मध्ये आहे, त्या प्रस्थापितासोबत या मैदानात मी उतरलेलो आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला 1 जानेवारीला सांगितलं, बकले मामा आपल्याला जालन्यातून धनगर समाजाला उमेदवारी द्यायची आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने एखादा चांगला धनगर, परिपक्व धनगर जो पुरून उरेल असा धनगर शोधा. आपण एका पक्षावर उमेदवाराचा चेहरा न बघता सलग 5 वेळा मतदान केलं तरी आपण त्या गावात जात नाही. जर आपण त्या गावात जात नसेल तर त्यांच्या अडीअडचणी आपल्याला कशा काय समजणार? आणि त्यांच्या अडीअडचणी जर आपल्याला समजल्याच नाही, आपण समजून घेतलंच नाही, तर दिल्लीच्या संसद भवनामध्ये तुम्ही काय बोलणार? त्याच्यासाठी त्यांनी जनतेत जायला हवं होतं, लोकांचे प्रश्न ऐकून घ्यायला पाहिजे होते. आता प्रत्येक माणूस म्हणतो आम्ही रावसाहेब दानवे साहेबांना कधीच त्या ठिकाणच्या सभागृहात बोलताना पाहिलं नाही. बरोबर आहे, ज्या माणसाला त्या लोकांच्या प्रश्नाची जाणीवच नाही, मतदारसंघातल्या लोकांच्या काय प्रश्न आहे याचा आढावा त्यांच्याकडे नाही, तर सभागृहामध्ये तो माणूस काय बोलणार?
बोलू शकत नाही. तर मित्र, तुमच्यातला मी एकदम जनसामान्य माणूस आहे.
या ईद मिलन कार्यक्रमात उपस्थित सिल्लोडचे माजी नगराध्यक्ष बनेका पठाण, रहिमाबादचे माजी सरपंच अंकुश पाटील, डोंगरगावचे सरपंच निजाम पठाण, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा सचिव तय्यब जफर, माथाडी कामगार संघाचे जिल्हाध्यक्ष के के जगताप, वंचित बहुजन आघाडीचे पी के दाभाडे जिल्होपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष शालिक बापू शेळके, माजी सरपंच लक्ष्मण सपकाळ, ग्रामपंचायत सदस्य फारुख पठाण, ग्रामपंचायत सदस्य इम्रान पठाण, Onedaynews संपादक फकीरचंद तांबे, नसीब पठाण, इरफान पठाण, निसार पठाण, सांडूखा मनोरखा मेवाती, राहुल कांबळे, वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या सपनाताई दांडगे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका युवा अध्यक्ष माणिक जगताप, विष्णू दांडगे, मनोज बावस्कर, सतीश बिरारे, गजानन वाघ, अशोक सरोदे, अमोल सरोदे, सुनील सरोदे, कृष्णा सागरे, लुका, सुभाष सागरे, सचिन सागरे, रफिक पठाण, पठाण दादा व गावकऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.